स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्यानं सोलापूर काँग्रेसनं जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. आगामी महापालिका निवडणूक काँग्रेससाठी प्रतिष्ठेची मानली जात असून पक्षानं अंतर्गत मोर्चे बांधणी सुरू केली आहे. माजी गृहमंत्री Sushilkumar Shinde आणि खासदार Praniti Shinde यांच्याशिवाय सध्या काँग्रेसकडे चर्चित चेहरा नाही. यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधूनच महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीत उतरावं अशी मागणी होत आहे. महाविकास आघाडी व्हावी या दृष्टीनं प्रयत्न देखील सुरू आहेत. सोलापूर महापालिकेची निवडणूक काँग्रेस शहराध्यक्ष Chetan Narote यांच्या नेतृत्वाखाली लढण्याची शक्यता अधिक आहे. पण विधानसभा निवडणुकीत शहर मध्य मतदारसंघात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं होतं. आता महापालिकेचं भलं मोठं मैदान आहे आणि समोर भाजपसारख्या बलाढ्य प्रतिस्पर्धी आहे. यामुळे नरोटे यांना नव्या रणनीतीसह मैदानात उतरावं लागणार आहे. दरम्यान जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदी सातलिंग शटगार यांची नियुक्ती झाली आहे. ते जिल्ह्यात पक्षाची पकड मजबूत करू शकतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.